पाटणमध्ये आज पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मारकाचा पायाभरणी समारंभ आयोजित केलेला आहे आणि या समारंभासाठी हजारोंच्या संख्येनं समाज बांधव उपस्थित आहेत. महाराष्ट्रातलं एक सर्वात मोठं स्मारक पाटणमध्ये उभा राहत आहे आणि त्यामुळे या सर्व समाज बांधवांचा उत्साह आणि आनंद जो आहे तो द्विगुणित झालेला आहे. हे सगळे पारंपरिक गजनृत्य कलाकार आहेत आणि आपला आनंद ते अशा पद्धतीने व्यक्त करत आहेत. आबाल वृद्ध देखील या आनंदामध्ये बेहोश होऊन नाचत आहेत. हे वयोवृद्ध आजोबा देखील बघा कशा पद्धतीने आपला आनंद व्यक्त करत आहेत. पाच मजली हे भव्य स्मारक या ठिकाणी होत आहे आणि त्याचा आनंद अशा पद्धतीने समाज बांधव या ठिकाणी नाचून गाऊन व्यक्त करत आहेत. पाऊस पडतोय तर देखील यांचा उत्साह, यांचा आनंद जो आहे कायम आहे. आनंदाला पारावर उरला नाही असं म्हटलं तर वावगं ठरू नये. सर्वजण या स्मारकाप्रित्यर्थ आपला आनंद आणि अभिमान व्यक्त करत आहेत आणि त्याची ही निशाणी आहे. सातारा जिल्ह्यातला पाटण तालुका दहा करोड रुपये निधी या ठिकाणी मंजूर झालेला आहे आणि भविष्यात या ठिकाणी संत बाळूमामा देखील बांधण्याचा संकल्प या सर्व समाज बांधवांनी केलेला आहे.